चला तर मित्रांनो, आज आपण जर्मन भाषेत ओळख करून घेण्यासाठी आणि अभिवादन करण्यासाठी काही नवीन वाक्य शिकूया. जर्मनमध्ये कुणाची विचारपूस करण्यासाठी "Wie geht's Ihnen" असे म्हणतात. "Hallo, wie geht's Ihnen" असं विचारून संभाषण सुरू करता येते. जर तुम्ही बरे असाल तर "Mir geht's gut" असे म्हणा. "Danke, mir geht's gut" असे उत्तर देऊ शकता. कुणाचे नाव विचारायचे असेल तर "Wie heißen Sie" असे विचारा. एखाद्याला त्याचे नाव विचारायचे असेल तर "Entschuldigung, wie heißen Sie" असे विनम्रपणे विचारा. आपले नाव सांगण्यासाठी "Ich heiße" हा वाक्प्रचार वापरा आणि तुमचे नाव त्यामध्ये घाला. "Hallo, ich heiße Amit" असे म्हणून स्वतःची ओळख करून द्या. कोणाशी भेटल्यानंतर "Schön ist mich gewesen Sie kennenzulernen" म्हणजे भेटून आनंद झाला असे म्हणता येईल. "Schön ist mich gewesen Sie kennenzulernen, Herr Schmidt" असे म्हणून निरोप घेता येईल. आता तुम्ही जर्मन भाषेत नवीन लोकांना भेटू शकता आणि त्यांच्याशी संवाद साधू शकता. पुढील व्हिडिओमध्ये आपण आणखी काही नवीन वाक्ये शिकू.